दादासाहेब तिरोडकर शैक्षणिक अकादमीचे पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय, पणदूर तिठा. आमचे courses B Com, B Com with banking and insurance, B S C I T आणि बी एस सी कम्प्युटर सायन्स. आमची वैशिष्ट्ये: शंभर टक्के निकालाची परंपरा, मुंबई विद्यापीठाशी संलग्न आणि शंभर टक्के प्लेसमेंट. अधिक माहितीसाठी संपर्क एक्याण्णव अठ्ठावन्न सत्त्याण्णव सोळा सत्याऐंशी.
गृहिणींचं किचन बजेट किंचित वाढण्याची शक्यता आहे, कारण गेल्या वर्षीच्या तुलनेत खाद्यतेलाची यंदा विक्री बारा ते पंधरा टक्क्यांनी कमी झाली आहे. सर्वत्र हीच परिस्थिती असून पुढील महिन्यात मात्र तेलाच्या दरात दोन ते तीन रुपयांनी वाढ होण्याची शक्यता आहे. सोयाबीन तेल एकशे तीन रुपये लिटर, सनफ्लावर एकशे दहा रुपये लिटर, शेंगदाणा तेल एकशे साठ ते दोनशे रुपये लिटर, मोहरीचं तेल एकशे पंचेचाळीस रुपये लिटर तर तिळाचं तेल दोनशे वीस रुपये लिटर भावाने विक्री होत आहे. दरम्यान प्रथमच खाद्यतेलाच्या बाजारात मंदी असल्याचं विक्रेते सांगतात. मंदी असली तरी तेलाचे दर कमी होणार नसून ऑगस्ट महिन्यात सण उत्सवाला सुरुवात होणार असल्यानं दर आणखी वाढण्याची शक्यता आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.